नमस्कार स्वामी भक्तांनो, नवरात्र म्हणजे फक्त देवीची पूजा नाही, तर शरीर, मन आणि आहार शुद्ध करणारा उत्सव आहे. यामध्ये आपण जे खातो त्याला खूप मोठं महत्त्व आहे. गवार, वांगी, कांदा, लसूण, मांसाहार हे निषिद्ध का? तर हे पदार्थ तामसी व राजसिक गुण वाढवणारे आहेत. गवार व वांगी पचायला जड, उष्ण आणि जडत्व वाढवणारे. कांदा लसूण शरीरात आळस, कामवासना आणि क्रोध वाढवणारे आहे. मांसाहार तर नवरात्रात पूर्णपणे वर्ज्य असतं. उपवासाचा खरा हेतू म्हणजे सात्विकता, पवित्रता आणि साधेपणा अंगीकारणे. मग भेंडी, भोपळा, चक्की यांसारखे पदार्थ का चालतात? हो, कारण हे पदार्थ स्वभावाने सात्विक आहेत, पचायला तुलनेने हलके आहेत, पोटावर ताण न आणता ऊर्जा देतात, तामसिक गुण वाढवत नाहीत. श्रीमद देवी भागवत किंवा इतर पुराणांमध्ये थेट भेंडी भोपळा खा असा नियम नाही. ही लोकपरंपरेतून आलेली पद्धत आहे. लोकांनी अनुभवातून जाणलं की हे पदार्थ उपवासाला योग्य आहेत, म्हणून ते उपवासात स्वीकारले गेले. त्यामुळं गवार, वांगी, कांदा, लसूण, मांसाहार हे सगळं काही वर्ज्य असतं आणि भेंडी, भोपळा, काकडी, दुधी भोपळा, बटाटा, रताळं, शेंगदाणे, दूध, फळं हे सगळं काही चालतं. भेंडी किंवा भोपळा खाणं हा कुठलाही धार्मिक आदेश नाही, पण उपवासात ते सात्विक, पचायला सोपे आणि पोषणदायी असल्यामुळं शतकानुसार ते चालत आलेलं आहे. उपवासात खरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्मसंयम, सात्विकता आणि देवीची भक्ती. थोडक्यात काय, तर उपवास म्हणजे उपाशी राहणं नव्हे, तर शरीर आणि मन सात्विक ठेवणं. जे पचायला सोपं, हलकं आणि मन शांत ठेवणारं ते चालतं. जे शरीरात जड, क्रोध, आळस किंवा वासना वाढवतं ते वर्ज्य. चला तर पाहूया उपवासात चालणारे पदार्थ जे शरीराला हलकं, पचायला सोपं आणि मन शांत ठेवणारं असतं. यामध्ये येतात फळं, केळी, सफरचंद, पेरू, पपई, संत्री, मुळे व कंद, बटाटा, रताळं, सुरण, अरबी. सात्विक भाज्या, भोपळा, दुधी, भेंडी, काकडी. धान्याचे पर्याय आहेत राजगिरा, वरई, सामे, शिंगाडा पीठ, साबुदाणा. आता साबुदाणा जरी जड असला तरी तो चालतो. दुग्धजन्य पदार्थ, दूध, ताक, दही, तूप. सुकामेवा व शेंगदाणे, बदाम, काजू, अक्रोड, शेंगदाणा. गोड पदार्थ मध्ये गूळ, साखर आणि मध. उपवासात न चालणारे पदार्थ पाहूयात काय आहेत ते. यामध्ये येतात कडधान्ये व डाळी, मूग, मसूर, हरभरा. काही भाज्या येतात गवार, वांगी, दोडका, मेथी, कोबी, फ्लावर. कांदा लसूण तामसिक मानले जाते याला. मांसाहारमध्ये मासे, अंडे, आता सगळ्यांनाच माहिती आहे मांसाहार काय असतो ते असो. धान्यामध्ये पाहूया तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी. फास्ट फूड आणि प्रोसेस फूड, पचायला जड असलेले सगळं काही टाळावं. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेट.